राजकारणात कुणी कुणाचा शत्रू किंवा मित्र नसतो. रावसाहेब दानवे यांना भोकरदनमध्ये देखील मते मिळाली नाही. मनोज जरांगे फॅक्टर होता. आमचे कार्यकर्ते यावेळी नाराज होते, म्हणून सिल्लोडमधून लीड मिळाली व रावसाहेब दानवे हारले. त्यामुळे माझी टोपी काढण्याची प्रतिज्ञा पूर्ण झाली असून मी लवकरच औरंगाबाद येथे 1 लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये मेळावा घेऊन टोपी उतरविणार असल्याचे माहिती महायुतीचे मंत्री अब्दुल सत्तार यांनी काल दिली. आम्हाला शत्रू म्हणणाऱ्या लोकांनी पैठण विधानसभा मतदारसंघातून किती मतदान झाले आहे हे पाहावे. रावसाहेब दानवे यांना कमी मतदान याचे वेगळे कारण आहे. मनोज जरांगे यांनी रावसाहेब दानवे यांच्याबद्दल नाराजी व्यक्त केली होती, त्यामुळे त्यांचा पराभव झाला असं मंत्री अब्दुल सत्तार यांनी आमच्या प्रतिनिधीशी म्हटलंय. मी रावसाहेब दानवे यांच्यासाठी अनेक सभा घेतल्या. 17 सभा सिल्लोड विधानसभामध्ये झाल्या, पण आमचे कार्यकर्ते नाराज होते. लोकसभेत होणारे मतदान विधानसभेत होत नाही अशी कार्यकर्त्यांची नाराजी होती. वेगळा आदेश कसे देणार की कोणत्या लोकांना फोन करणार? मी दानवे यांना याबाबत सांगितले होते. आम्ही दोघे मित्र आहोत. मी त्यांच्यासमोर चर्चा केली होती. मी मान्य करतो. डॉक्टर कल्याण काळे देखील माझे मित्र आहेत. त्यांना मदत केली, मी मान्य करतो. पुढे बोलताना अब्दुल सत्तार म्हणाले की डॉक्टर कल्याण काळे देखील माझे मित्र आहेत. रावसाहेब दानवे यांच्या भोकरदन विधानसभामध्येही पिछाडीवर होते. आमचे कार्यकर्ते नाराज होते. माझ्या काही कार्यकर्त्यांनी डॉक्टर कल्याण काळे यांना मदत केली, ही मी मान्य करतो. याबाबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना देखील मी माहिती दिली होती. तर आमचे काही कार्यकर्ते दानवे यांच्या विरोधात गेले हे प्रामाणिकपणे कबूल करतो. मला विधानसभेला त्यांनी मदत न केल्याची भावना त्यांच्यामध्ये होती. लोक पारावर बसून विरोधात चर्चा करत असल्याची कल्पना दानवे यांना दिली होती. माझ्याकडून जेवढी झाली तेवढी दानवे यांना मदत केली आहे. दानवे यांच्या भोकरदन विधानसभामध्ये 1400 मतांनी पिछाडी होती. पक्षाच्या जबाबदारीमुळे त्यांना वेळ देता आला नाही. शेतकऱ्यांची देखील नाराजी होती. रेल्वेबाबत देखील नाराजी होती. लोकांमध्ये वेगवेगळ्या चर्चा होत्या. 25 वर्षापासून जनसंपर्क नव्हता. केंद्रात जबाबदारी असल्याने तिकडे अधिक वेळ जात होता. पक्षाच्या जबाबदारीमुळे त्यांना वेळ देता आला नाही. मी केलेल्या घोषणावर अजूनही कायम आहे. टोपी काढताना त्यांचे प्रमुख पाहुणे रावसाहेब दानवे असतील. यावेळी तब्बल 1 लाख लोक असतील. मोठा कार्यक्रम ठेवून टोपी काढेल. रावसाहेब दानवे आता योगायोगानं पडले, त्यामुळे त्यांच्या साक्षीनं छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये कार्यक्रम ठेवून टोपी काढणार आहोत, असंही मंत्री अब्दुल सत्तार यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितलं. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.